Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा प्रोजेक्ट आहे तो उलन वर्क थालपोस ताटावरचा सुंदर रुमाल पार्ट टू भाग दोनमध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. स्टार्ट करूयात आपण ताटावरचा सुंदर रुमाल पार्ट टू. पहा, या पॉईंटला मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं काम स्टार्ट करूयात. या पॉईंटला टू चेन, सेकंड राऊंड आहे शेड बदलल्यानंतरचा. Two chain one double crochet या गॅपमध्ये, पुढे पुन्हा टू चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. नंतर थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे शेड बदलल्यानंतरचा. आणि ही जी डिझाईन आपण स्टार्ट केली आहे या पॉईंटपासून, या डिझाईनचा सेकंड राऊंड स्टार्ट होईल पुढच्या राऊंडला. आता आपण हा राऊंड या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हा राऊंड जो स्टार्ट केला आहे आपण मागील भागात तो कंप्लीट करून घेऊयात. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटला फक्त वन चेन ठेवायची आहे, कारण स्टेप पाहतच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. या पॉईंटला वन चेन, या पॉईंटला वन डबल क्रोशा, पुन्हा वन चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. अंतर पाहून स्टेप पाहतच चेनचा आकडा ठेवायचा आहे आपल्याला. ज्या पॉईंटला गरज चेन वाढवण्याची पडेल त्या पॉईंटला चेन वाढवायची आहे. या पॉईंटला टू चेन ठेवलेले आहेत कारण या ठिकाणी टू चेनची गरज आहे आणि या पॉईंटला वन चेन ठेवलेली आहे. या पॉईंटला स्टेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. या पॉईंटला वन चेन, गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुन्हा वन चेन आणि पुढचा वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet. चेनचा आकडा शेप पाहतच ठर ठेवलेला आहे, जास्तीचा आकडा ठेवलेला नाही आहे चेनचा. जास्त जर चेन घेतल्या तर रुमालाचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे शेप पाहतच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. या पॉईंटला कंप्लीट करून घेऊयात. सेकंड राऊंड शेड बदलल्यानंतरचा आणि डिझाईनमधला फर्स्ट राऊंड हा या पॉईंटला कंप्लीट होत आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हा राऊंड. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला डिझाईनमधला सेकंड राऊंड टा झालेला आहे आणि दोन पॉईंटचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पुढे या पॉईंटला वन चेन, शेप पाहतच चेन आकडा ठेवलेला आहे. या पॉईंटला वन डबल क्रोशा आणि या पॉईंटला हा जो डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये टू डबल क्रोशा आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये थ्री डबल क्रोशा असे या राऊंडला थ्री डबल क्रोशेट हा राऊंड स्टार्ट आहे आपला. थ्री डबल क्रोशाचा सेकंड राऊंड डिझाईनमधला. पुढे पुन्हा पुढचा जो राऊंड आहे तो फाय डबल क्रोशाचा राऊंड असणार आहे तिसरा, आणि चौथा जो राऊंड आहे तो सेवन डबल क्रोशाचा असणार आहे डिझाईनमधला. आत्ता आपण हे जे राऊंड स्टार्ट केले आहेत टाकायला ते आणखीन टू राऊंड असंच काम करायचं आहे आपल्याला आणि नंतर त्याच्यानंतर डिझाईन चेंज करायचे आहे आपल्याला. आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि असेच आणखीन टू राऊंड कंप्लीट करायचे आहेत आपल्याला. जोपर्यंत या पॉईंटला या पॉईंटला आत्ता या राऊंडला थ्री डबल क्रोशे आलेले आहेत, जोपर्यंत या या राऊंडला या पॉईंटला सेवन डबल क्रोशे येत नाहीत तोपर्यंत हे राऊंड रिपीट करत राहायचं आहे आपल्याला. म्हणजे आणखीन टू राऊंड आपल्याला टाकायचे आहेत, सेवन डबल क्रोशेपर्यंत हे राऊंड ठेवायचे आहेत आणि त्या पॉईंटपर्यंत आपण जाऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला डिझाईनमधला थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे. हा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हे जे थ्री डबल क्रोशा आहेत त्याचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये थ्री डबल क्रोशे तसेच राहणार आहेत या पॉईंटला आणि पुढचा जो गॅप आहे पुढचा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये फाय डबल क्रोशा. हा जो राऊंड आहे तो फाय डबल क्रोशाचा आहे. या पॉईंटला टू चेन, शेप पाहता चेनचा आकडा ठरवायचा आहे आपल्याला. पुढे पुन्हा तेच रिपीट करायचं आहे. वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet. या पॉईंटचं जे काम आहे ते एंडपर्यंत असंच काम राहणार आहे. या पॉईंटला फक्त बदल या पॉईंटलाच होणार आहे. पुढे पुन्हा टू चेन, शेप पाहता चेनचा आकडा ठरवलेला आहे. रुमालाचा शेप समांतर राहील अशा प्रमाणातच चेनचा आकडा ठेवायचा आहे आपल्याला. Four double crochet, five double crochet. हा जो राऊंड आहे तो फाय डबल क्रोशाचा आहे. पुढचा जो राऊंड येणार आहे तो सेवन डबल क्रोशाचा आहे. हे हे जे काम स्टार्ट आहे ते आपण सेवन डबल क्रोशापर्यंत हे राऊंड टाकून घेऊयात. आणि पुढचा जो राऊंड आहे सेवन डबल क्रोशाच्या पुढचा जो राऊंड आहे तो फाय डबल क्रोशाचा येणार आहे. त्या राऊंडमध्ये आपल्याला टाके कमी करत जायचे आहे. जोपर्यंत वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत टाके कमी करायचे आहेत. आत्ता आपण सेवन डबल क्रोशा हा राऊंड कंप हा हा राऊंड आणि आणखीन एक राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि पुढे वन टू थ्री फोर डिझाईनमधले फोर राऊंड कंप्लीट आहेत या पॉईंटला. आणि पुढे काम करताना या पॉईंटला टू चेन आणि वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet. या पॉईंटला एंडपर्यंत हेच काम रिपीट करायचं आहे आपल्याला. वन चेनच्या गॅपमध्ये केलेलं आहे. या ठिकाणचा जो चेनचा आकडा आहे टू चेन ठेवलेले आहेत. गरज ज्या पॉईंटला टू चेनची आहे त्या पॉईंटला टू चेन आणि काही पॉईंटला वन चेनची गरज या ठिकाणी आपल्याला पडणार आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे पुढे इथून पुढे आपल्याला टाके कमी करत जायचं आहे. या पॉईंटला वन चेन आणि हा जो वन डबल क्रोशा आहे तो सो त्याच्या जागेवर आपण वन चेन घेतलेली आहे या पॉईंटला. पुढचा जो वन डबल क्रोशा आहे त्याच्या पुढचा जो वन डबल क्रोशा आहे बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा. पुढे पुन्हा या पॉईंटला थ्री डबल क्रोशे झालेले आहेत आपले, फोर डबल क्रोशा, five double crochet. पुढे पुन्हा या ठिकाणी हा वन डबल क्रोशा राहिलेला आहे आणि त्या पॉईंटला वन चेन ठेवायची आहे आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, म्हणजे हा जो राऊंड स्टार्ट आहे आपला तो फाय डबल क्रोशाचा राऊंड स्टार्ट आहे. पुढचा त्याच्या पुढचा जो राऊंड आहे तो थ्री डबल क्रोशाचा येणार आहे आणि त्याच्या पुढचा जो राऊंड आहे तो वन डबल क्रोशाचा येणार आहे. असे टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. या पॉईंटपासून पुढे काम करताना या पॉईंटला टू चेन, शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. या पॉईंटला पुन्हा वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet हेच रिपीट करत राहायचं आहे जोपर्यंत हा रुमाल तयार होत नाही. हा जो रुमाल आहे तो आपल्याला बिग साईजमध्ये तयार करायचा आहे, मोठ्या साईजमध्ये तयार करायचा आहे आणि ही डिझाईन आपल्याला एंडपर्यंत ठेवायची आहे. या पॉईंटला टू चेन, पुन्हा या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हा जो डबल क्रोशा आहे या डबल क्रोशाच्या वर वन चेन ठेवलेली आहे आणि पुढचा जो डबल क्रोशा आहे बॅकलुकमध्ये one double crochet, two double crochet, three double crochet, four double crochet आणि फाय डबल क्रोशा. हे जे डबल क्रोशे घेतलेले आहे ते बॅकलुकमध्ये घेतलेले आहेत. पुढे हा जो वन ड वन डबल क्रोशा राहिलेला आहे त्याच्यावर वन चेन आणि हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला जोपर्यंत वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत. आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि पुढचा जो राऊंड आहे त्या पॉईंटला गेल्यानंतर पुढच्या राऊंडचं काम पाहूयात. या पॉईंटला two double crochet, one chain, two double crochet हे रिपीट एंडपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला या पॉईंटचं काम. हे जे काम आहे ते एंडपर्यंत असंच काम ठेवायचं आहे, फक्त बदल या पॉईंटला होणार आहे. आत्ता हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि पुढचा सेकंड राऊंड टाके कमी करण्याचा सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे. या पॉईंटपासून टू चेन, या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, हा जो वन डबल क्रोशा आहे त्याच्यावर वन चेन ठेवलेली आहे आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि पुढे हा जो वन डबल क्रोशा आहे या वन डबल क्रोशाच्या वर वन चेन ठेवायची आहे आणि पुढे या पॉईंटपासून हा जो वन डबल क्रोशा आहे बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा, Two double crochet, three double crochet. या राऊंडला थ्री थ्री डबल क्रोशाचा आपला हा राऊंड आहे. पुढे पुन्हा हा जो डबल क्रोशा आहे त्याच्यावर वन चेन ठेवलेली आहे आणि पुढे हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि या गॅपमध्ये पुढचा डबल क्रोशा, असेच टाके कमी करत आणखी हा एक राऊंड आणि पुढचा आणखीन एक राऊंड, ही डिझाईन पुढच्या राऊंडला कंप्लीट होत आहे आपली. या पॉईंटला टू चेन, चेनची गरज ज्या पॉईंटला जशी पडेल त्या प्रमाणातच चेन ठेवायच्या आहेत, जास्तीच्या चेन ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. या पॉईंटला टू चेनची गरज आहे त्याच्यामुळे टू चेन ठेवलेले आहेत. आणि हा जो पॉईंट आठ आहे तो two double crochet one chain two double crochet, हा एंडपर्यंत हा पॉईंट असाच राहणार आहे. हा फक्त बदल या पॉईंटलाच होणार आहे. आत्ता हा जो राऊंड आठ आहे तो आपला थ्री डबल क्रोशाचा राऊंड स्टार्ट आहे, पुढचा वन डबल क्रोशाचा राऊंड येईल. आत्ता हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला शेवटचा राऊंड, डिझाईनमधला शेवटचा राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून पुढे. हा हे जे थ्री डबल क्रोशे आहेत, हा जो डबल क्रोशा आहे याच्यावर आपल्याला चेन ठेवायची आहे आणि हा मधला जो डबल क्रोशा आहे बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा या पॉईंटला ठेवायचा आहे. पुन्हा वन चेन, वन चेन या डबल क्रोशाच्या वरची आहे आणि या पॉईंटला वन डबल क्रोशा. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो या पॉईंटला वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet. हा डिझाईनमधला लास्ट राऊंड आहे हा. पुढे पुन्हा वन चेन या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, पुढच्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे वन चेन, पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये one double crochet one chain आणि हा हा जो डबल क्रोशा आहे हा सोडून पुढचा जो डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुन्हा वन चेन, पुढच्या गॅपमध्ये पुढचा डबल क्रोशा, वन चेन आणि पुढच्या गॅपमध्ये पुढचा डबल क्रोशा. हा राऊंड असाच आहे आणि आपली ही जी डिझाईन आहे ती तयार झालेली आहे. कापणीची डिझाईन या पॉईंटला तयार झालेली आहे. आणि अशीच असेच आणखीन आणखीन एक टप्पा आपल्याला घ्यायचा आहे. हा हा जो या ठिकाणी जे काम केलेलं आहे ते इथून पुढेही तेच काम रिपीट करायचं आहे आपल्याला. जोपर्यंत रुमालाचा योग्य शेप येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत. ही डिझाईन पुढे टाकायची आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे शेवटचा राऊंड तो कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे तिथून या डिझाईनचं पुढची जी डिझाईन आपल्याला टाकायची आहे त्याचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.